आज दिग्रसकर संघटनेच्या वतीने जो बंद पुकारला होता त्या बंदला ऐतिहासिक असा प्रतिसाद सर्व दिग्रसकर नागरिकांमुळे मिळाला. तसेच दिग्रसकर जागरूक नागरिक यांनी मोर्चामध्ये सहभागी होऊन सहभाग नोंदवला. दिग्रस नगर परिषदेने अपील करण्याचा हक्क हिरावून घेऊन केलेली सदोष करवाढ रद्द करण्याबाबत आज दिनांक 11/३/2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्वपक्षीय दिग्रसकर नागरिक यांचे वतीने शांततामय मोर्चा काढण्यात आला. दिग्रस नगर परिषदेने नगरपालिका अधिनियमातील कलम 119 व 169 नुसार अपील करण्याचे अधिकार हिरावून घेऊन सक्तीने कर वसुली करणे सुरू केले आहे. सुनावणी न करता केलेली करवाढ सदोष आहे, ती रद्द करण्यात यावी याबाबत प्राधिकरणाकडून नगर परिषदेला आदेशित करण्यात यावे. अधिनियम 1965च्या तरतुदीच्या आधी अपील समिती गठीत केल्याशिवाय कर लागू करण्यात येऊ नये याच कारणावरून नगर विकास मंत्रालयाने स्थगिती दिली आहे. संबंधित आदेशित करून आमची रास्त मागणी पूर्ण करावी अशा आशयाचे निवेदन दिले आहे. नगरपालिकेच्या हुकुमशाही करवाढीच्या विरोधात मोर्चा काढून दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सतीश झळके, दिग्रस, यवतमाळ.